तळवाडे भामेर पोहच कालवा हा पूर्ण होत नसल्याने बागलाण तालुक्यातील शेतकरी बांधवांना पाण्यासाठी अनेक प्रकारच्या अडचणी होत्या. समाधानकारक पाणी नसल्याने शेतकरी व जनता चिंताग्रस्त होती. त्यानंतर परिसरातील जनतेच्या व शेतकरी बांधवांच्या मागणीनुसार आपले आमदार दिलीप बोरसे साहेब यांच्या वैयक्तिक आर्थिक सहकार्यातून आज हरणबारी धरणात पाणी पडून एक महिना पूर्ण झाल्यावरच केलेल्या कामाची खात्री केली व समाधानकारक परिस्थिती झाल्यावरच आज शेतकरी व आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या हस्ते आज जलपूजन करण्यात आले. परिसरातील जनतेने व शेतकऱ्यांनी मानलेले आमदार दिलीप मंगळ बोरसे यांचे आभार. यावेळी परिसरातील शेतकरी बळीराजाचे प्रदेश अध्यक्ष भाऊसाहेब चिला अहिरे, निलेश बापू चव्हाण, श्याम अहिरे, नरेंद्र पगार, मोठा भाऊ अहिरे आदी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी चेतन दानी, नामपूर.
आपल्या या तवाडा मायनर टँकमध्ये डावा कॅनलचं पाण्याचं जलपूजनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले संबंधित अधिकारी, या परिसरातील सर्व शेतकरी, सरपंच, उपसरपंच आणि तरुण मित्रांनो, आज आताच भाऊसाहेब आहिरे यांनी जे भाषण केलं की आता आपलं सर्वांचं या दृष्टिकोनातून समाधान होतं आहे. आपल्या कैक वर्षापासून आपली जी तपश्चर्या होती की तवाडा टँकमध्ये पाणी पडलं पाहिजे, योगायोगाने वरुण राजा बरसला, आपल्या सर्वांचं सहकार्य लाभलं. आपल्याला प्रामुख्याने ताराबादपासून तर सर्व पिपळकोठा, दरेगाव, नांदीन, एकलर, मेंढीपाडा, ब्राह्मणपाडा, शिरपूरवडे सर्व ग्रामपंचायतीने आपल्याला पाठिंबा दिला, तिथल्या जनतेने पाठिंबा दिला, तिथल्या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला. एक विचाराने, एक दिलाने हे पाणी यावर्षी आपल्याला काढायचं आहे, म्हणून हे श्रेय डिपार्टमेंट व्यतिरिक्त सर्व तरुण मित्रांचं आहे. माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे, ही आपली एक दिवसाची लढाई नाही, जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत ही लढाई सतत आपल्याला करावी लागेल. कारण उजव्या कॅनलचं पाणी जर नदीपात्रात पडलं की त्या दिवसापासून तर आपल्याला तळवाडा मायनर टँकमध्ये दरवर्षी पाण्याचा प्रवाह चांगल्या पद्धतीने आणावा लागेल. शासनाच्या वतीनं ज्या ज्या त्रुटी राहिल्या असतील भविष्यकाळात त्या पुन्हा आपण रिवाईज सिस्टमेटच्या माध्यमातून ते रिपेअर करू आणि तवाडा एक्सप्रेस कॅनल जास्तीत जास्त आठ दिवसात हे पाणी कसं पोचेल त्या दृष्टिकोनातून सर्व तरुण मित्रांच्या माध्यमातून, सर्व शेतकरी बांधवांच्या माध्यमातून, आपल्या सर्व जुन्या नेत्यांच्या माध्यमातून हा प्रश्न पुन्हा आपल्याला ज्वलंत म्हणून सोडवावं लागेल आणि ते सोडवत राहू हे आव्हान करतो. आणि आपल्या या भागामध्ये ही गंगा आली आहे, या गंगेचं आपल्याला पुन्हा चांगल्या पद्धतीने स्वागत करूया. सर्व तरुण मित्रांना मी आग्रहाची विनंती करून सांगतो, जलमाता आता आपल्याला प्रसन्न होणार आहे, त्या जलमातेचं चांगल्या पद्धतीने उपयोग करा. आपला तालुका हा तसा क्रांतिकारक आहे. मग तो कांद्याचा असू द्या, डाळिंबाचा असू द्या, द्राक्षाचा असू द्या, आपण क्रांतिकारक निर्णय घेत असतो आणि त्या क्रांतिकारक निर्णयातून आपल्या नवीन पिढीला एक आदर्श द्यायचा की आपल्याला टेंबा आपले हे तवाडा मायनर टँकमध्ये जो परिसर आहे त्या परिसरातील सर्व शेतकरी एक जिद्दीने, एक आशेने चांगल्या पद्धतीने शेतीतून उत्पन्न उत्पादन काढून एक नाव लौकिक करतील असं मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा सर्व टीमचं मनापासून कौतुक करतो की या टीमसाठी ज्यांनी रात्रपाठ मेहनत घेतली, जिथे जिथं काम अपूर्ण होतं तिथं तिथं ते स्वतः गेले, रात्रंदिवस मेहनत करून हे पाणी आणण्याचं काम आज आपल्याला मिळालं. एक महिना पूर्ण झाला असेल पवारसाहेब, म्हणजे एक महिन्यानंतर आपण पहिल्या दिवशी पाहिलं पाणी, आता एक महिन्यानंतर आपण हे पूजन करायला आलो. आपल्याला आग्रहाची विनंती करून सांगतो, जोपर्यंत नदी पात्र आहे तोपर्यंत हे पाणी चालू ठेवायचं. संबंधित सर्व तरुण मित्र, शेतकरी, सरपंच, जिथं जिथं ज्या शेतकऱ्यांना अडचणी येत असतील त्या अडचणी आपण बसून बांधावर जाऊन सोडूया. त्यांना आव्हान करा की आपलंच पाणी आहे ते वाया जाऊ देऊ नका, हे आव्हान करा. आणि पुन्हा या भागातील तवाडा एक्सप्रेसमध्ये जे जे गावं असतील त्यांना या पाण्याच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.